पुणे अपघात प्रकरण सध्या फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात प्रचंड गाजतंय. अल्पवयीन आरोपी वेदांत अग्रवालला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी सर्वत्र होतीये. अपघाताच्या दुसऱ्याच दिवशी जेव्हा त्याला बेल मिळाली आणि त्याच्याकडून चक्क एक निबंध लिहून घेतला तेव्हा लोकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. पोलिसांवर दबाव असल्यामुळे त्यांनी आधी आरोपी वेदांतचे फरार वडील म्हणजेच बिल्डर vishal agarwalला संभाजीनगरमधून अटक केली आणि 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. नंतर वेदांतचा जामीन रद्द करून त्याला बाल सुधारगृहात पाठवण्याचा निर्णय न्यायालयाने दिला. पण इतका मोठा गुन्हा करणारा, लोकांचा जीव घेणारा, अल्पवयीन असूनही अनेक कायदे मोडणारा गुन्हेगार बाल सुधारगृहात तरी सुधरेल का? हे बाल सुधारगृह नक्की आहे तरी काय? अल्पवयीन गुन्हेगारांना या ठिकाणी का पाठवलं जातं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. 17 वर्षांच्या वेदांत अग्रवालची 5 जून पर्यंत बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. सुरुवातीला जेव्हा त्याला 300 शब्दांचा निबंध लिहून जामीन देण्यात आला त्यावर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आश्चर्य व्यक्त केलं होतं. ते म्हणाले होते, बाल न्याय मंडळाचा हा आदेश धक्कादायक आहे. आम्ही पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. याहून अधिक मी काही बोलू इच्छित नाही. सरते शेवटी 2 जणांचा जीव गेलाय. दुसरीकडे अगदी सहजपणे आरोपीला अल्पवयीन असल्यामुळे सोडून देणं ही बाब सहन होण्यासारखी नाही. त्यामुळे आरोपीचा जामीन रद्द करण्यात आला असून त्याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलंय. एशियन सेंटर फॉर ह्युमन राईट्सच्या सर्वेनुसार भारतात महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत 733 बाल सुधारगृह आहेत. बाल न्यायालय कायदा 2000 नुसार प्रत्येक राज्यात एक बाल सुधारगृह असणं आवश्यक आहे. बाल सुधारगृहाला रिमांड होम किंवा juvenile home सुद्धा म्हणतात. या ठिकाणी गुन्हे केलेल्या अल्पवयीन मुलांना म्हणजे 18 वर्षाखालील मुलांना पुनर्वसनासाठी पाठवलं जातं. अल्पवयीन मुलांना कठोर शिक्षा करता येत नसल्यामुळे या मुलांची रवानगी न्यायालयाकडून बाल सुधारगृहात करण्यात येते. त्यांच्या वर्तणुकीत सुधार येण्यासाठी इथे प्रयत्न केले जातात. बाल सुधारगृहात रवानगी झालेल्या मुलांना समाजात स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. तसंच मानसिक आरोग्य निरोगी राहावं यासाठी प्रयत्न केले जातात. तसंच यशस्वी नागरिक होण्यासाठी शिक्षण देखील दिलं जातं. बाल सुधारगृह सरकार किंवा सरकारी संस्थांकडून चालवले जातात. यात शिक्षण, सल्ले आणि नोकरीसाठी प्रशिक्षण यासारख्या महत्त्वाच्या सुविधा देखील दिल्या जातात. बाल सुधारगृहांचं वैशिष्ट्य हेच आहे की याच गुन्हेगार अल्पवयीन मुलांना पुढील भविष्यात जबाबदार नागरिक बनवायचं असतं. गुन्ह्यात दोषी ठरवलेल्या विधी संघर्षित मुलांना विशेष गृहात ठेवलं जातं, तर कच्च्या विधी संघर्षित मुलांना म्हणजे अंडर ट्रायल असणाऱ्यांना न्यायमंडळाच्या आदेशाने पुनर्वसनासाठी निरीक्षण गृहात ठेवलं जातं. बाल सुधारगृहात मुलं कधीपर्यंत राहणार, गुन्हा किती गंभीर आहे यावर हे ठरवण्यात येतं. काही प्रकरणात एका मुलाला काही आठवडे, महिने किंवा मग गंभीर गुन्हा असल्यास 1 वर्षापर्यंत ठेवण्यात येतं.
बाल सुधारगृहाची दिनचर्या पाहिली तर त्यांना अगदी कठोर रूल्सचं पालन करावं लागतं. मुलांना रोज सकाळी 8 वाजताच नाश्ता दिला जातो. त्यांचं दुपारी 1 वाजेपर्यंत बौद्धिक सत्र घेतलं जातं. दुपारी 4 वाजता पुन्हा नाश्ता दिला जातो. त्यानंतर त्यांना खेळण्यासाठी वेळ दिला जातो. संध्याकाळी 7 वाजता रात्रीचं जेवण दिलं जातं. या जेवणामध्ये भाजी, चपाती, भात असा साधा आहार असतो. आता हे जाणून घेऊया की अल्पवयीन मुलांवर प्रौढ लोकांप्रमाणेच खटला चालवता येतो का? यावर पुणे पोलिसांनी आपलं स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी म्हटलं की या आरोपीवर प्रौढांप्रमाणेच खटला चालवला जावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आरोपी अल्पवयीन असला तरीही त्याला आपल्या कृतीमुळे काय घडू शकतं याची जाणीव हवी. नजर चुकीने एखादा अपघात घडावा तसा हा अपघात नाही. या घटनेतील आरोपीने अल्पवयीन असताना बारमध्ये मद्यप्राशन केलं. त्यानंतर विना नोंदणी, विना क्रमांक आलिशान मोटार बेदरकारपणे चालवली. या घटनेचे परिणाम काय होऊ शकतात याची कल्पना असण्याइतपत तो सज्ञान आहे. आपल्या या चुकांमुळे दोघांचा जीव गेलाय याचीही त्याला जाणीव आहे. त्यामुळे आम्ही भारतीय दंड संहितेच्या कलम 304 नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. त्याला 10 वर्षांचा तुरुंगवास देखील होऊ शकतो. बाल न्याय कायदा 2000 मध्ये 2015 साली सुधारणा करण्यात आली. या सुधारित कायद्यानुसार 16 ते 18 वयोगटातील मुलांनी गंभीर अपराध केला असल्यास त्यांच्यावर प्रौढांप्रमाणेच खटला चालवला जाऊ शकतो. जेव्हा 16 किंवा 18 वयादरम्यानच्या मुलाने गंभीर अपराध केलेला असेल तेव्हा बाल न्याय मंडळाने संबंधित अपराधाचे प्राथमिक निकष तपासणं आवश्यक आहे. उदाहरण द्यायचं झालं तर असा गुन्हा घडताना त्याची मानसिक आणि शारीरिक क्षमता काय होती, या गुन्ह्याचे परिणाम आणि त्यामागची पार्श्वभूमी काय होती, या निकषांच्या आधारे एखाद्या अल्पवयीन मुलाला सज्ञान समजावं की नाही याचा निर्णय घेतला जातो. पुणे प्रकरणातील आरोपी vedant agarwal हा इतकाही अज्ञानी नव्हता की त्याच्या हातून हे सगळं भूलचुकीने घडलं असावं. त्यामुळे आता पुणे पोलीस त्याच्यावर नेमकी काय ऍक्शन घेतात की पुन्हा बिल्डरचा मुलगा म्हणून त्याची सुटका होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.